राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पवार गटाचे प्रसेनजित पाटील यांच्याकडून नवीन कार्यकर्त्यांच्या नियुक्त्या जाहीर. जळगाव जामोद येथे बुलढाणा जिल्हा कार्याध्यक्ष प्रसेनजितदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार सोशल मीडिया फ्रंटच्या वतीने विधानसभा अध्यक्षपदी निखिल पाथरीकर यांची तसेच संग्रामपूर तालुका अध्यक्षपदी शेख रिजवान सोनाळा यांची नियुक्ती करण्यात आली. सदर कार्यक्रमाला माननीय आशिषजी वायजोडे, प्रदेश सचिव सोशल मीडिया फ्रंट, निजामुद्दीन सय्यद, जिल्हा कार्याध्यक्ष सोशल मीडिया फ्रंट बुलढाणा, माननीय विश्वासभाऊ भालेराव, विधानसभा अध्यक्ष जळगाव जामोद, प्रमोद सपकाळ, तालुका अध्यक्ष जळगाव जामोद, महादेव भालतडक, कार्याध्यक्ष जळगाव जामोद, इरफान शेट्टी, शहर अध्यक्ष जळगाव जामोद, श्याम बोरपे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख युवक राष्ट्रवादी काँग्रेस बुलढाणा, सय्यद इरफान, जिल्हा उपाध्यक्ष अल्पसंख्याक विभाग बुलढाणा, आकाशभाऊ जाणे, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी युवक काँग्रेस बुलढाणा, दत्ताभाऊ डिवरे, विधानसभा अध्यक्ष युवक काँग्रेस जळगाव जामोद, सिद्धार्थ हेलोडे, शहर कार्याध्यक्ष जळगाव जामोद हे यावेळी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित होते.